केंद्रामध्ये सक्रिय असणारे नितीन गडकरी आता राज्यात देखील सक्रिय होणार असल्याची शक्यता आहे. कारण राज्याच्या राजकारणात नितीन गडकरींनी सक्रिय व्हावं अशी संघाची इच्छा असल्याची माहिती झी चोवीस तासला सूत्रांनी दिली. नितीन गडकरींनी राज्यातल्या विधानसभेच्या प्रचार आणि नियोजनात सहभागी व्हावं असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून प्रयत्न सुरू असल्याची माहिती आहे. नितीन गडकरींचा विकासात्मक चेहरा राज्यासाठी फायदेशीर ठरू शकतो असं संघाला वाटत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मात्र यावर आता भाजप काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. अमर काणे आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. अमर, खरं तर राज्याच्या राजकारणात आता नितीन गडकरी सक्रिय होतील का, संघाची तशी इच्छा आहे?
अगदी बरोबर आहे कल्याणी. खरं तर गडकरींचा विकासात्मक चेहरा आणि त्यांनी देशभरात जे कामं केलेले आहे त्यानंतर त्यांच्या विकासात्मक चेहऱ्यामुळे त्यांनी एक वेगळी अशी ओळख निर्माण केलेली आहे आणि लोकसभा निवडणुकांमध्ये अपेक्षित असं यश भाजपाला मिळालं नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर संघाकडनं गडकरींनी महाराष्ट्रातील नियोजन आणि प्रचारसभांमध्ये काही अंशी सहभाग भूमिका जास्त वाढवावी असे प्रयत्न सुरू आहे. अजून या, या अनुषंगाने सगळे प्रयत्न सुद्धा सगळे चालू आहे. हे सगळं संघाचं आकलन आहे, पण भाजपाकडून अजून याबाबत कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. त्यामुळे भाजपा श्रेष्ठींकडून काय निर्णय होतो त्यानंतरच गडकरींची भूमिका काय राहते, कशा पद्धतीने ते सक्रिय होतात हे स्पष्ट होईल. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की गडकरींचा विकासात्मक चेहरा संपूर्ण राज्यात एक वेगळी अशी ओळख निर्माण झालेली आहे त्यांची आणि त्याचा फायदा घेण्याच्या दृष्टीने संघ गडकरींनी आपली भूमिका काही अंशी जास्त भूमिका बजवावी, नियोजनात जास्त सहभागी व्हावं विधानसभेच्या, याकरता प्रयत्नरत आहे.
त्यामुळे आता या सगळ्यावर भाजप काय निर्णय घेतं आणि नितीन गडकरी स्वतः काय निर्णय घेतात हेही पाहावं लागेल. धन्यवाद अमर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.